Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी असल्याचे सांगत 5 लाखांची खंडणी मागणारे दोन तोतया अधिकाऱ्यांना पोलिसांनी केली अटक, एक जण फरार. दोन जणांना अटक, त्यापैकी एक सोलापूर विभागातील पोलीस कर्मचारी असल्याचे समजते. चोपडा शहरातील जयहिंद कॉलनी परिसरात तीन तोतया अधिकारी यांच्या ताब्यातील वाहन उभे करून संशयितरित्या फिरत असताना लक्षात आले. त्यावरून आरोपी आणि त्याच्यासोबत असलेले दोघांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अमृतराव सचदेव यांना सदर प्रकार भ्रमणध्वनीवरून कळवला. अमृतराज सचदेव यांनी तात्काळ चोपडा शहराचे प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण यांना सदर बाब कळवली आणि घटनास्थळी प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण आणि इतर पोलिसांनी धाव घेत असता त्यांना ते संशयितरित्या तोतयारी करताना आढळले. फिर्यादी जितेंद्र गोपाल महाजन आणि त्यांच्यासोबत असलेले सचिन अरुण पाटील यास ते अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी असल्याने भासवून आरोपी आणि सोलापूर विभागात पोलीस कर्मचारी असलेला राहुल शिवाजी देवकाते, वय वर्ष 35, राहणार साकटी रोड, पंढरपूर, जिल्हा सोलापूर, विनायक सुरेश चौरे, वय वर्ष 35, राहणार 721 गोविंदपुरा, सोलापूर रोड, गुर्जरवाडा, जिल्हा सोलापूर, लक्ष्मण ताड, पूर्ण नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, अशा तीन आरोपींनी फिर्यादकडून 5 लाख रुपये खंडणी मागितली आणि आम्ही औषध व अन्न प्रशासनाचे अधिकारी आहोत असे भासवून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तोत्यागिरी करून 5 लाख रुपयाच्या खंडणीची मागणी केली. म्हणून त्यांच्याविरुद्ध चोपडा शहर पोलीस स्टेशनमध्ये कलम 170, 384, 419, 34 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर आरोपी राहुल शिवाजी देवकाते आणि विनायक सुरेश चौरे यांना पोलिसांनी अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चोपडा शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सावळे हे करीत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण यांनी ही घटना घडवल्याचे ठिकाणी भेट दिली असून आरोपीच्या ताब्यातील चार चाकी वाहनही जप्त केले आहे. सदर वाहनावरही आरोपींनी बनावट वाहन क्रमांक असलेली नंबर प्लेट लावली असून खंडणी कामी वापरले असल्याचे तपास अधिकारी अजित साळवे यांनी सांगितले. मंत्रालय स्तरावरून पोलीस अधिकाऱ्यावर प्रचंड दबाव. सदर तोतयागिरी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करू नये यासाठी मुंबई येथील मंत्रालयातील अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचे स्वीय सहाय्यकांकडून जवळपास 20 ते 25 वेळा पोलीस अधिकाऱ्यांना माझ्यासमोर फोन आले आणि गुन्हा दाखल करू नका असे पत्रकारांना अमृतराज सदैव यांनी सांगितले. तसेच तोतया अधिकारी आणि सोलापूर विभागातील पोलीस कर्मचारी राहुल शिवाजी देवकाते यांच्या नात्याने साडू असलेले पोलीस निरीक्षकांचाही तपास अधिकारी त्यांच्या भ्रमणध्वनीवर अनेक वेळा भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून फिर्यादीस फिर्याद बदलणे सांगून गुन्हा दाखल करू नका असा दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात आला.
तसेच या खंडणी प्रकरणात अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अमृतराज सचदेव यांनी दिली आहे. पुढील तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सावळे हे करीत आहे. Maharashtra News Live साठी चोपडा प्रतिनिधी हेमकांत गायकवाड.
12 वाजता आज मी दुकानावर बसलेलो असताना मला जय हिंद कॉलनीतून एक फोन आला की इथे काही तोतया अधिकारी आलेले आहेत आणि त्यांची जे गाडीचा जो नंबर आहे तो सुद्धा बनावट असण्याची शक्यता आहे. तर मी ताबडतोब आदरणीय API Santosh Chavan साहेब, आदरणीय API Rahul आपलं काय सावळे साहेब यांना तात्काळ फोन केला. त्यांनी सांगितलं मी आत्ताच निघतो तिकडे, आपणही तिकडे या. मी त्याच मिनिटाला जय हिंद कॉलनीच्या जवळ जाऊन पोहोचलो. साहेबांची पोलीस गाडी बी तिथे आली. त्या गाडीमध्ये 3 अधिकारी बसलेले होते, पण आज पोलिसांची गाडी जशीच आली त्या गर्दीमध्ये एक अधिकारी तिथून उठून कुठे निघाला, बहुतेक तो फरार झाला. त्याच्यानंतर काही शोध लागला नाही. तर 2 तोतया अधिकाऱ्यांना या ठिकाणी धरून आणलेलं आहे. पण त्याच्यात एक सांगावंसं असं वाटतं की हा जो तिसरा अधिकारी जो पळाला तो मंत्रालयाचा अधिकारी असण्याची दाट शक्यता आहे. कारण मी साधारणतः 4 ते 5 तास पोलीस स्टेशनला बसलो. वारंवार मंत्रालयातून फोन येत होते की आमचे माणसं आहेत त्यांना सोडा, आमचे माणसं आहेत त्यांना सोडा. पण सावळे साहेब आणि चव्हाण साहेब हे मजबूत असल्यामुळे सोडण्याचा काही विषयच येत नाही. त्यांनी या ठिकाणी सगळ्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि विशेष म्हणजे ही जी काय म्हणतात ती गँग आहे ही मंत्रालयापासून तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पसरलेली आहे आणि त्यांना अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारीसुद्धा त्याच्यात सामील आहेत. या संदर्भात हे फार मोठं रॅकेट आहे, तर या संदर्भातसुद्धा चौकशी करणे गरजेचे आहे. विशेष म्हणजे मंत्रालयातून एक OSD दर्जाचा अधिकारी वारंवार फोन करत होता की आमची माणसं सोडा, त्याच्यावरनं याचा प्रकार लक्षात येतो. या संदर्भात मी 12 वाजून 45 मिनिटांनी अन्न व औषध प्रशासनाचे कॅबिनेट मंत्री आदरणीय बाबासाहेब अत्राम यांना फोन लावला की तुमचे काही अधिकारी इथे आलेले आहेत, पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये पैशांची वसुली करतायत. कारण गेल्या 4-5 दिवसापासून संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये हे अधिकारी वसुली करत होते, अशा तक्रारी भरपूर येत होत्या, पण ते अनायासे चोपडामध्ये सापडले. आत्राम साहेबांनी हे सांगितलं की बाबा रे, माझे कोणतेही अधिकारी तिकडे नाहीत. म्हटले ते तुमच्या नावाने पैसे मागतात तिथे की मंत्री महोदयांनी आम्हाला पाठवलेलं आहे. ते म्हणे माझ्या कोणताही माणूस नाही. म्हटलं इथे 5 लोक आले, ते म्हणजे सगळेच्या सगळ्या लोकांना तुम्ही जेलमध्ये ठेवा, माझी काही हरकत नाही, आमचे कोणतेही लोक त्या ठिकाणी नाही आहेत, असं बाबाराव आत्राम साहेब यांनी सांगितलं. आता या संदर्भात या ठिकाणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. दुसरं
गुन्हा दाखल झालेला आहे.
त्या संदर्भात सविस्तर काय माहिती आहे?
साधारणतः 1:30 ते 2 वाजताच्या सुमारास आम्हाला फोन आला होता की चोपडा शहरातील जय हिंद कॉलनी भागात तीन इसम एका चारचाकी गाडीतून आलेले आहेत आणि त्यातील ते तीनही इसम हे अन्न व औषध प्रशासन या विभागात कार्यरत असून गुटखा यातील जे फिर्यादी आहे जितेंद्र गोपाल महाजन हा गुटखा विक्री करतो आणि आपल्यावरती गुटखा विक्री वगैरे करायची नसेल तर त्यांनी 5 लाख रुपये खंडणीची रक्कम मागितली होती. यातील फिर्यादी यांनी सदरची खंडणीची रक्कम देण्यास नकार दिला होता. त्यामुळे ती कारवाई टाळण्यासाठी यातील फिर्यादींनी चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये यातील जे दोन आरोपी आहेत त्यातील एक आरोपी त्याचं नाव राहुल देवकाते, राहुल शिवाजी देवकाते व दुसऱ्याचं नाव अविनाश चौरे असं असून हे दोनही आरोपी सोलापूर ग्रामीण सोलापूर जिल्ह्यातील आहेत.
51 सेकंद.
सॉरी, त्याचं नाव विनायक चौरे आहे. हे दोनही आरोपी सोलापूर येथील असून त्यांच्याकडे खात्री करता ते फूड अँड ड्रग्ज या विभागात अन्न औषध प्रशासनात या विभागात कार्यरत असल्याबाबत कुठलंही त्यांनी ओळखपत्र व काही कागदपत्रे सादर केलेले नाहीत. त्यामुळं सदर दोनही आरोपी आणि पळून गेलेला तिसरा आरोपी हे तिन्ही अन्न व औषध प्रशासनात आहे किंवा नाही याची खातरजमा केल्यानंतर ते नसल्याने त्यांच्याविरुद्ध चोपडा शहर पोलीस स्टेशनला भादवीच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
सर, हे जे आरोपी आहेत यांच्यावर अजून काही गुन्हा दाखल झालेले आहे आणि यांचं कोणाचं काही नाव, वरिष्ठ अधिकारी किंवा राजकीय नेत्यांचं कोणाचं नाव घेतलेलं आहे का यांनी?
यातील जो मुख्य आरोपी राहुल शिवाजी देवकाते म्हणून हा जो आहे त्याच्यावरती या अगोदर 2-3 गुन्हे दाखल आहेत. त्याची अजून सविस्तर आम्ही चौकशी करीत आहोत, परंतु त्याच्यावरती 2-3 चौकशी गुन्हे दाखल असल्याबाबतची प्राथमिक माहिती मिळत आहे.
सर, याच्यामध्ये कोणी असं पोलीस कर्मचारी म्हणून आहे का?
यातील हा राहुल शिवाजी देवकाते हा जो आहे त्याच्याकडे त्याचं ओळखपत्र तपासणी करता तो सोलापूर ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असल्याचं दिसून आलेलं आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस नियंत्रण कक्षात संपर्क साधला आहे. तर सदरचा हा जो राहुल शिवाजी देवकाते आहे हा मागील 2 ते 3 महिन्यांपासून रुग्ण निवेदनात असल्याबाबतची माहिती दूरध्वनीद्वारे मिळालेली आहे. त्याची खात्री करणे अद्याप बाकी आहे.
सर, काही मुद्देमाल वगैरे जप्त केलं का त्यांच्याकडनं?
नाही, मुद्देमाल वगैरे काही जप्त केलेलं नाही. त्यांचं ओळखपत्र फक्त त्यांच्या अंगझडतीमध्ये मिळालेलं आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.